हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळपासून माझी इतकी जास्त तब्येत बेकार आहे ना, एवढ्या गुड्या मी सकाळी कट केल्या होत्या. नाक इतकं माझं म्हणजे इतकी सर्दी आहे की पाणी इतकं टपकतंय, नाक वळवळवळ करतंय, असं नुसतं खूप विचित्र झालं. मला सर्दीचा इतका त्रास आहे. रात्री रुद्राला स्टिंग घेतलं होतं, त्याने असंच एक एक एवढंसं दिलं. त्याचा तर काही संबंध नाही. मला गरमी आली की सर्दी होते, म्हणजे जसा उन्हाळा चालू होईल ना तसं मला सर्दी चालू होते. माहीत नाही का, आता इथून पुढं मला 3 महिने हे सर्दीचं माझ्या मागे लटांबळ राहणारच आहे. त्याच्यामुळं आज एकदाच्याच मी खूप साऱ्या गोळ्या घेऊन येणार आहे आणि हॉस्पिटलमध्ये पण चालले. मेन म्हणजे तिकडे एका ताईकडे गुड्या आहेत, त्या गुड्या घ्यायला मला जायचं आहे तिकडं. आणि इतकं बेकार झाली मला तब्येत, हे शिवायचं आहे. उद्या सकाळ लास्ट एंड करते मी गुढीचा, त्याच्यामुळे पोचली पाहिजे पार्सल. ह्या ज्या गुड्या आहेत ना त्या तर लंडनला जायच्या आहेत आणि आज त्यांचं गेलं पाहिजे होतं पार्सल. आणि इतके कॉल, इतके मेसेज आहेत ना की काय करावं कळत नाही. आणि आज माझं इतकं बेकार तब्येत आहे ना, आता झोपली होती पण झोपली तरी पण डोळ्यातून पाणी गळायचं ते गळतंयच आणि नाकातून. म्हटलं आधी हॉस्पिटललाच जाते, त्याशिवाय मी काही बरी होणार नाही. मग तिकडं जाईल, तिकडनं तिकडं सामान घेऊन येईल, ते गुड्या. त्याच्यानंतर दुकानात जायचं अस्तर थोडा आणायचा, ते घेऊन येईल. कारण पानं आहेत, हे ज्या लंडनवाल्यांच्या गुड्या आहेत त्यांची पानं पण बनवायचे आहेत. पानासाठी कॅनव्हास पण नाही आहे, काहीच नाही आहे, ते पण आणायचं आहे. पण आधी रुद्राला कोणाकडे तरी ठेवते, कारण त्याला कुठेतरी ठेवल्याशिवाय जाऊ शकत नाही, त्याला सोबत नाही घेऊन जाऊ शकत. ऑलरेडी माझी तब्येत ठीक नाही, त्याला कुठे घेऊन जाऊ. आणि माझे इतके बेकार डोळे तर असे नुसते लाल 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 झालेत, आतनं तर झालेत पण बाहेरून सुद्धा इतके काळे दिसत आहेत आज ना, कारण चुळती खूप, कारण खूपच आग भडकते आज. तर चला आता मी जाते आणि मला तिकडं जायचं खूप लेट होणार. तर काल मी तिकडनं दवाखान्यातनं आली. दवाखाना काय उघडा नव्हता पण गोळ्या आणल्या होत्या, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी फरक पडला होता. तर रात्री मग 11 वाजेपर्यंत ज्या ह्या डबल लेअरच्या आहेत ना त्या सगळ्या मी रात्री 11पर्यंत कंप्लीट केल्या होत्या बघा. आणि बाकी सगळं कटिंग वगैरे करून साईड जोडून ठेवली होती सगळ्या गुड्यांची. तर या डबल लेअरवाल्या 4 झाल्या, त्याला अजून प्रेस करायचं बाकी आहे. त्याच्या कमी होत्या. आणि ह्या आहेत मस्तानी, जी की पूर्ण लाईन लागलेली आहे. आणि मेन म्हणजे पार्सल लंडनला जाणार आहे आणि आता राहिलेत फक्त 10 दिवस, 10 पण नाही. त्याच्यामुळे मग मी खूप फास्ट केलं, कारण करणं गरजेचं आहे, त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेतलेला आहे. तर ही बघा, ही आहे माझी शाही मस्तानी पैठणी. आधी मी बाहेरून शिवून घेतल्या होत्या, मला अजिबात आवडलं नव्हतं, जी स्टार्टिंगला तुम्ही फोटो बघितले ना ते. त्यानंतर आता मी म्हटलं स्वतः शिवायच्या, तर बघा किती छान असा लुक आला आहे. आणि घेर पण तुम्ही बघू शकता किती मस्त असा घेर आला आहे ह्या गुढीचा.
पाठीमागचं पण हे असं फिनिशिंग राहणार आहे. आणि ही आहे आपली पहिली गुढी. आणि बघा किती भारी लुक दिसतो. आता फक्त हे जाईपर्यंत चुरगळू नये एवढंच माझं म्हणणं आहे, कारण की कसं आहे, मी डॉक्युमेंटमधून पाठवते आणि कुरिअर पार्सलमधून पाठवलं की त्याला पार्सलचा चार्ज 80 लागतो आणि डॉक्युमेंटमधून लावलं की 50 रुपये घेतात. त्याच्यामुळे मी डॉक्युमेंटमध्ये हे असं असं फोल्ड करते. माझं आता एवढंच देवाचरणी प्रार्थना आहे की बाबा हे खराब नको होऊ देऊ, नाहीतर एवढी सगळी मेहनत बरबाद होईल. तुम्हाला अजून एक दोन कलर दाखवते. तर ह्या सगळ्याच्या सगळ्या आहेत ना त्या शाही मस्तानीमधल्याच आहेत. आणि हा आहे दुसरा कलर. सगळे कलर मी छान निवडले होते आणि किती ब्राईट दिसत आहेत ना, एकदम असं ब्राईट वाटतंय, खूप सुंदर दिसतंय. तर जवळजवळ मला वाटतं 7 ते 8 कलर आहेत. हा हे होता थोडासा वाईन टाईप, त्याच्यानंतर हा जो आहे ना तो मरूम आहे, थोडासा रेड मरूम मिक्स असा वाटतोय आणि याला ग्रीन अशी लेस आहे याला. त्यानंतर पुढचा पण तो सेमच आहे, ग्रीनवालाच आहे. त्याच्यानंतर हा पण सेम आहे. आत्ता जस्ट साडी आली जस्ट, आणि मी लगेच शिवाय घेतला आत्ताच, ते अजून दार पण बंद नाही केलं. साडी आल्याच्या नंतर लगेच आलं की लगेच घेतली कडाय. तर हा पण तोच आहे खालचा वाईनसारखा. त्यानंतर हा ब्ल्यू आहे. तर ब्ल्यूचं नव्हतं तुम्हाला दाखवलं. ब्ल्यूसुद्धा कलर किती छान आणि किती ब्राईट दिसतोय बघा, खूप मस्त दिसतोय. माझ्या साऱ्या गुड्या गेल्या खाली, जाऊ द्या आता, चला पहिल्यांदा हे सगळं पॅक करते. आणि आंब्याची पानं सुद्धा इथं रेडी झाले. सगळे आंब्याची पानं मी सकाळपासून, हे तीनच बाकी राहिले कारण त्या तिन्हीला पाचची जोड नव्हते. सगळे आंब्याची पानाचं तोरणं वगैरे सगळं झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या तर पहिल्या आहेत ना तशाच आहेत. एकच दाखवते तुम्हाला खालची ऑरेंजवाली. याला खूप जास्त अगोदर असं खोलावं लागतंय. तर ही ऑरेंज आहे, त्यांनी स्वतः सिलेक्ट केली, पण मला अशी इतकी म्हणजे वाटली नाही, कारण हा आहे ना पूर्ण असं चॉकलेटी चॉकलेटी आहे, थोडा डार्कच चॉकलेटी ब्लॅकमध्ये जातोय. पण त्यांनी स्वतः चूज केली होती, सिलेक्ट केली होती त्याच्यामुळे. आणि याची बॉर्डर पण मोठी आहे, त्यामुळे हा आतला स्पेस आहे ना तो पण मला जरा मोठाच घ्यावा लागलाय. तो आधीचा ग्रीन होता ह्याच्यातला, तो पण जास्त छान दिसत होता ऑरेंजपेक्षा. अजून एक तुम्हाला दाखवते त्यातलीच. ऑरेंज आहे पण इतकासा डार्क ऑरेंज काय वाटत नाही, पण ठीक आहे, त्यांना आवडलाय तर आपल्याला काय. तर चला आता बाकीच्या सगळ्या गुड्या मी पॅक करते आणि त्याच्यानंतर मग पाठवायच्या पण आहेत. आता वाजलेत 12:30, आता पोस्ट ऑफिस तर बंदच होईल मला जाईपर्यंत. तर आता कुरिअरनं जेवढ्या जातील ना तेवढ्या मी पटपट पॅक करते. आता पॅक करेपर्यंतच मला 4 एक वाजतील, कारण खूप वेळ जातो पॅकिंग करायला. तर चला आता पॅक वगैरे करून घेते मी.
तर या सगळ्या कामातनं माझं म्हणजे माझे कपडे वगैरे मला ना टाईमच सकाळचा भेटत नाही. आज तर मी संध्याकाळी कपडे धुतलेत आणि आता सुकायला टाकत होते. मशीन किती वेळची झालं बंद झाली होती आणि मला सुकायला टाकायला पण इकडं यायला जमलं नाही. आता म्हटलं सगळं आवरलं होतं तर म्हटलं चला पहिल्यांदा आपण कपडे सुकून घेऊया. आणि किती अंधार झाला आहे बघा, जवळजवळ 8 वाजत आले होते, म्हणजे 7:30 7:45 तरी झालेच असतील. आणि अजून स्वयंपाक वगैरे बाकी होता, अजून स्वयंपाक केलेला नव्हता. तर आधी म्हटलं कपडे सुकायला टाकते आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक करते. आता जरा गुढींचा स्टॉक संपला का नाही, म्हणजे गुड्याचं संपलं की जरा मी फ्री होईल थोडीशी, आपलं थोडासा आराम भेटेल. आता 2च दिवस, आजचा लास्ट आणि उद्याची एक साडी येणार आहे एका ताईची गुढी द्यायची आहे, तर तेवढी गेली की मग झालं. पण आज मी पूर्ण संपवून टाकते, आज काही ठेवत नाही गुड्यांचं, कारण पार्सल पोचलं पण पाहिजे. आता 10च दिवस राहिले आणि होतं कसं की पोचतं पार्सल तर 3-4 दिवसात पोचतं, पण त्याची काय गॅरंटी आहे का की बाबा 3च दिवसात पोहोचेल किंवा 4च. कधी कधी ॲड्रेस नाही सापडला की लेट पण होतो. त्याच्यामुळे आता मी बंद करून देते गुड्यांचं सगळं. आणि तर मी पराठे करत होते मेथीचे आणि पीठ इतकं पातळ झालं होतं ना की लाटताच येत नव्हतं. तुम्हाला वाटत असेल काय पराठ्याला पिठाने आंघोळ घालते का काय, तर पीठ लावल्याशिवाय लाटताच येत नव्हतं, एवढं पातळ झालं होतं. पालक भाजीचा पहिल्यांदा घट्टच होतं, पण नंतर ठेवल्यामुळं ना मुरायला ठेवलं होतं मी, त्याच्यामुळे ते पाणी सुटल्यासारखं झालं त्याला. आणि मला आज करायची होती कारल्याची भाजी, पण इथं मी ठरवत होते करायचं, पण मग म्हटलं बघू नंतर कसं होतंय. आणि रुद्र बघा कसा इथं मस्ती करतोय, त्याची सतत म्हणजे मस्ती सुरू असते, अजिबात शांत बसत नाही. तर आता जेवण वगैरे झालं आणि आज मी पुन्हा अस्तरचा सगळा स्टॉक आणला होता, तर सगळं मग काढून ठेवावं लागतं, चेक करत राहावं लागतं सारखं की दोरे किती आहेत, कोणते कलर आहेत, कोणते संपलेत, सगळं बघावं लागतं. आणि आजसुद्धा भरपूर अस्तर वगैरे आणले होते, तर म्हटलं ह्याला आधी साईडला करून देते. आणि झालं असं ना की गुड्यांच्या साड्या माझ्या अर्ध्यापेक्षा जास्त साड्या एका दुसऱ्या ताईच्या ॲड्रेसवर गेल्या, कारण त्यांना मला साडी पाठवायची होती. त्या बोलल्या माझ्यासाठी पण साडी ऑर्डर कर, आणि ऑर्डर करताना त्यांचा ॲड्रेस टाकला, नंतर चेंज करायचं विसरून गेले. त्याच्यानंतर जे मी 10-20 पार्सल म्हणजे घेतली होती ना, ते सगळं त्यांच्याच ॲड्रेसवर गेलं. मेन म्हणजे शिप पण झालं आहे ते, आता आपल्याला ॲड्रेस पण चेंज करता येत नाही आहे. त्याच्यामुळं मी स्टेटसला पण टाकलं होतं, तुमच्यातल्या कोणी बघितलं असेल तर स्टेटसलाही मी टाकलं होतं की थोडंसं थांबा, आता जास्त घाई करू नका, कारण की आता ते तिकडनं मी आता दुसरे ऑर्डर केलेत, पण आता दुसरे येईपर्यंत मला आता टाईम लागेल ना, ते तर मी रिटर्न करून देईल, त्यांच्याकडे गेले ते. पण त्यांना पण ताप झाला, आता एवढी पार्सल त्यांच्या घरी येणार, परत ते मला रिटर्न करावे लागणार, परत त्यांना द्यावी लागणार हा सगळा. आणि चला म्हणलं आता गुड्या सगळ्या ज्या राहिल्यात ना, ही शेवटची साडी आहे गुड्याची, ह्याच्यानंतर अजिबात साडी नाही आहे. एक येईल उद्या ग्रीन कलरची, तेवढी एकाच ताईची द्यायची आहे, मग त्यातून 4 होतील, एका साडीतून 4 गुड्या होतात. मग सिंगलच्या करा, डबलच्या करा, नाहीतर मस्तानी करा, कोणत्याही गुढी करा तुम्ही, 4च गुड्या होतात. जर तुम्हाला प्रॉपर घेर बेर पाहिजे थोडासा तर 4च होतात. अगदी तुम्ही असं म्हणजे थोडंसं पाचवी करायचा प्रयत्न केला तर मग ती पदरातूनच झाली तर झाली, नाही तर होतच नाही. पण पदराचं एवढी काही खास दिसत नाही, त्याच्यामुळे माझे जर पदर इतके साठलेत ना, तुम्हाला दाखवेन मी पुढच्या ब्लॉगमध्ये की भरपूर आता त्याचं काय करायचं हे तुम्ही मी जेव्हा दाखवेन ना तुम्हाला त्यावेळेस मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता जायचं आहे झोपायला, तर त्याच्या आधी म्हटलं चला रुद्रला दूध देते, सोबत इथं बदाम वगैरे पण भिजायला घालून घेते आणि मग झोपायला जाते. अजून फ्रेश व्हायचं आहे, त्याच्यानंतर केसांना थोडंसं तेल लावायचं आहे आणि मग झोपायचं. अजून टाईम होईल, पण आता मी थोडंसं लवकरच झोपते, 10:30पर्यंत झोपून जाते, कारण की जास्त जागलं ना की डोळ्यांना खूप त्रास होतो. त्याच्यामुळे भले सकाळी लवकर उठायला होईल, पण संध्याकाळी मात्र लवकरच झोपायचं. आणि बघा इथं मी भिजायला घालत होती बदाम वगैरे. रुद्र काय करतो माहिती आहे, म्हणजे मी त्याला बदाम वगैरे खायला देते ना, तो खातो, पण दूध प्यायचं म्हटलं ना की अजिबात नको म्हणतो. मी एक ग्लास जरी दूध दिला ना त्यातला अर्ध्यापेक्षा पण कमीच पितो आणि तसंच ठेवतो, दूधच पित नाही. तरी मी त्याला इथं चॉकलेट पावडर टाकते. विदाऊट असं फक्त दूध जर दिलं ना तर अजिबातच पिणार नाही तो. तर या चॉकलेट पावडरनं काय चॉकलेटसारखं वगैरे लागत नाही, काही नाही, फक्त ती प्रोटीन पावडर आहे, बाकी असं गोड वगैरे काहीच नसतं. जसं दूध असतं ना तसंच लागतं, अगदी थोडीशीच टेस्ट चेंज होते, जास्त काही टेस्ट बदलत नाही. आणि बघा त्या ताई भांडी धुवून गेल्या होत्या, तर त्यांनी जी आतली टोपलीतली भांडी आहे ती साईडला काढून ठेवली होती, तर तीसुद्धा माझ्याच्याने लावणं झालं नव्हतं. आता करत करत चमचे वगैरे थोडेसे ठेवले साईडला. बऱ्यापैकी जर माझं किचनवर राडा पडला असेल ना तर त्या आवरतात, एवढं बरं आहे माझ्यासाठी की त्या आवरून ठेवतात आणि मग किचन वगैरे साफ करतात. आधी धुतलेली भांडी असतात शक्यतो आपण आवरायचे असतात, पण माझ्याकडून राहतात तर त्याच आवरून ठेवतात. आणि हा बघा असा होता माझा आजचा व्हिडिओ. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटपट सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.